भुसावळातून विशेष रेल्वेने हजारो वारकरी रेल्वेने पंढरपूरला रवाना. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंनी दाखवली हिरवी झेंडी. भुसावळ रेल्वे स्थानकावरून मंगळवारी दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजता विशेष रेल्वेने हजारो वारकरी पंढरपूरला रवाना झाले. सालाबादप्रमाणे खासदार रक्षा खडसे यांच्या प्रयत्नातून विशेष रेल्वेचे बुकिंग करण्यात आले होते. रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर खासदार रक्षा खडसे व भाजपा पदाधिकाऱ्यांनी दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी विशेष गाडीला हिरवी झेंडी दाखवल्यानंतर ही गाडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. खासदार रक्षा खडसे यांच्या प्रयत्नातून सालाबादप्रमाणे पंढरपूर वारीसाठी मोफत रेल्वे आरक्षित करण्यात आली. मंगळवारी दुपारी 1 वाजताच भुसावळसह रावेर, यावल, बोदवड, मुक्ताईनगर, जामनेर, मलकापूर आदी भागातील सुमारे 3000हून अधिक वारकरी रेल्वे स्थानकावर दाखल झाले होते. गाडी निघण्यापूर्वी वारकऱ्यांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर भजने म्हटल्याने वातावरण भक्तिमय झाले होते. विशेष गाडी बुधवारी पहाटे 3:30ला पंढरपूरला पोहोचणार असून याच दिवशी रात्री 10:30 वाजता पंढरपूर येथून परतणार आहे. या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, भाजपा सरचिटणीस परीक्षित बराटे, माजी नगरसेवक युवराज लोणारी, अष्टभुजा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नितीन धांडे, ॲडव्होकेट बोधराज चौधरी, देवा वाणी, दिनेश नेमाडे, अजय नागराणी, डॉक्टर कुंदन फेगडे, राहुल तायडे, प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकारे आदी उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने ट्रेनचं आयोजन करत असते, मोफत आयोजन करत असते. याच्यामध्ये आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीची सर्व टीमसुद्धा सहकार्य करत असते आणि खूप चांगला प्रतिसाद भाविकांकडनं पण मिळतो, जो खरोखर प्रत्येकाला वाटतं की एक वेळा तरी वर्षातनं जाऊन विठुमाईचे दर्शन झाले पाहिजे. आणि ह्या एकादशीच्या निमित्ताने, कारण एकादशी आपल्याकडे खूप महत्त्वाची मानली जाते. शेवटी आपण इथे मुक्ताईची जन्मभूमी ही आहे आणि इथून स्वाभाविक आहे की लोकांचा जो कल आहे किंवा लोकांची जाणाऱ्यांची संख्या जी आहे ही दिंडीमध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या व्यवस्थेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात असतात. आणि मी सुद्धा ह्या विभागाचं नेतृत्व करते, तर माझी सुद्धा जबाबदारी आहे तिथल्या भाविकांची व्यवस्था करायची. त्याच्यामुळे 2014पासून मी ही परंपरा कायम ठेवलेली आहे आणि आता 10 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आता हे 11वं वर्ष आहे आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतोय. तर लोकांनी मला हेही सांगितलं, पुढच्या 2 ट्रेन करा, तर जेवढं मला करणं शक्य होईल नक्कीच मी इथल्या आमच्या लोकांसाठी करायचा प्रयत्न.
निश्चितच या.